वडाळी पारधी बेडा येथे शून्य दोन अवैध गावठी दारू विक्रेते यावर कार्यवाही. एकूण सात हजार लिटर मोहाचा सळवा, गावठी दारू एकशे साठ लिटर, फायबरचे ड्रम व अवैधरित्या दारू बनविण्याकरिता लागणारे साहित्य असा एकूण चार लाख सत्तावीस हजार पाचशे पन्नास रूचा मुद्देमाल नष्ट. फ्रेजरपुरा अमरावती शहर यांची कामगिरी. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी अवैध व्यवसाय करणारे गुन्हेगार, गावठी दारू तयार करणारे व विक्री करणारे आरोपी यांचे विरुद्ध कठोर कार्यवाही करून त्यावर प्रतिबंध करण्याबाबत आदेशित केले होते. आज शून्य सहा रोजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रोशन शिरसाट, पोलीस निरीक्षक निलेश गावंडे यांचे नेतृत्वात फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन कडील अधिकारी व अंमलदार यांनी वडाळी पारधी बेडा येथे अवैध दारू विक्री प्रतिबंध मोहीम घेतली. त्यात खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात आली. महिला इसम नामे भोसले, वय साठ वर्ष, रा. पारधी बेडा, वडाळी, अमरावती ही तिच्या राहते घराचे कंपाऊंड जवळ हात भट्टीची दारू तयार करण्याचे साहित्य, त्यात मोहाचा सळवा व इतर साहित्य, गावठी दारू असे दोनशे वी क्षमतेचे सोळा प्लास्टिकचे ड्रम, पूर्णांक पाचशे सहस्त्रांश ली क्षमतेचे शून्य तीन प्लास्टिकचे ड्रम, शंभर लिटर गावरानी दारू असा एकूण दोन लाख छप्पन्न हजार चारशे रुपयांचा माल ताब्यात घेऊन नष्ट करण्यात आला. इसम नामे संजय वामनराव शिरसाट, वय एकोणसाठ वर्ष, रा. प्रबुद्ध नगर, वडाळी, अमरावती यांच्या घराचे कंपाऊंड जवळ हात भट्टीची दारू तयार करण्याचे साहित्य, त्यात मोहाचा सळवा व इतर साहित्य, गावठी दारू असे दोनशे वी क्षमतेचे चौदा प्लास्टिकचे ड्रम, पाचशे वी क्षमतेचे शून्य एक प्लास्टिकचे डूम, साठ लिटर गावरानी दारू असा एकूण शून्य एक एकाहत्तर हजार एकशे पन्नास रुपयांचा माल ताब्यात घेऊन नष्ट करण्यात आला. वरील दोन्ही कारवाईमध्ये वडाळी बेडा येथे एकूण दोन गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यात एकूण मोहाचा सळवा, गावठी दारू, फायबरचे ड्रम व अवैधरित्या दारू बनविण्याकरिता लागणारे साहित्य असा एकूण चार लाख सत्तावीस हजार पाचशे पन्नास रूचा मुद्देमाल नष्ट करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त तथा परिमंडळ गणेश शिंदे सा. माननीय सहा पोलीस आयुक्त फ्रेजरपुरा विभाग कैलास पुंडकर सा. यांचे मार्गदर्शनाखाली फ्रेजरपुरा वरिष्ठ पोलीस निरीक्षक रोशन शिरसाट, पोलीस निरीक्षक निलेश गावंडे, गुन्हे पोलीस उपनिरीक्षक राहुल महाजन, पोलीस उपनिरीक्षक वैभव काळपांडे, पोलीस उपनिरीक्षक अर्जुन राजरपल्लू, सपोपनी योगेश श्रीवास, विकास वाकोडे, सारिका देशमुख, नापोशी हरीश चौधरी, शशिकांत गवई, रोशन वन्हाडे, सागर चव्हाण, जावेद पटेल, मपोशी भारती अस्वार, चालक उमेश सुल्यार यांनी केली.